घरच्या घरी पंजाबी स्टाईलनी तंदुरी रोटी कशी बनवायची एकदम सोप्या पद्धतीने ती आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. आज आपण बनवतोय गव्हाची तंदुरी रोटी. बाहेर रेस्टॉरंटमध्ये वगैरे जनरली जी रोटी मिळते तंदुरी रोटी ती मैद्याची असते. आजकाल काही रेस्टॉरंटमध्ये गव्हाची पण मिळते, पण गॉड नोज ती गव्हाचीच असते की नाही. आपण मात्र प्युअर गव्हाच्या पिठाचीच तंदुरी रोटी आज बनवतोय. त्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी आता एक एक चमचाभर साखर घालणार आहे. त्याच्यानंतर एक चमचा मीठ, त्याच्यानंतर एक चमचा खायचा सोडा, तीन टेबलस्पून तेल घालतीये. तेलाचं प्रमाण साधारण लक्षात ठेवा की तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर एक टेबलस्पून तेल, तीन वाटी गव्हाचं पीठ इथे मी घेतलं आहे तर तीन टेबलस्पून तेल. हे आधी सगळं मिक्स करून घेते. हे व्यवस्थित सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं, तर मी दीड वाटी दही घेतलेलं आहे. पण मी ते एकदम नाही घालणार आहे, थोडं थोडं करून घालणार. तुम्हाला मैदा चालत असेल तर तुम्ही मैदा घेतलात तरी चालेल, किंवा अर्ध अर्ध घेतलात म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ एक वाटी मैदा अशाप्रमाणे अर्ध अर्ध घेतलात तरी चालेल. आता जे उरलेलं दही होतं तेही घेतलं आहे मी.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी या दह्याच्याच भांड्यात थोडंसं पाणी घालते. आपल्याला ना पाणी घालायचं आहे पण एकदम पण नाही घालायचं, तेही आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी. तर आता या दह्याच्याच भांड्यात पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला कणिक मळून घ्यायची. थोडीशी ही कणिक सैलसर असते, खूप घट्ट नसते. आता बघा ही चिकट आहे, पण जसं तुम्ही मळत जाल तशी ही कणिक व्यवस्थित मिळून येईल. हे बघा, आता अजिबात हाताला चिकटत नाही आहे आणि व्यवस्थित मळून झालेली आहे. आणि मी म्हटलं तसं अशी छान नरम पण आहे. आता काय करायचं आहे आपल्याला ना, किमान एक तीन ते चार मिनटं ही अशीच व्यवस्थित मळून घ्यायची. साधारण आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत मळून. आता काय करायचं आहे आपल्याला, ही कणिक झाकून ठेवायची आहे किमान तासभर. दोन तास ठेवलेत तर उत्तम, पण ॲटलिस्ट तासभर तरी हे झाकून ठेवलं पाहिजे. म्हणजे आपण जो खायचा सोडा वगैरे घातलेला आहे तर तो व्यवस्थित ॲक्टिवेट होईल आणि हे थोडंसं फर्मेंट होईल. सो आता आपण हे बाजूला ठेवू. तुम्ही बघू शकता आपलं पीठ मगाचपेक्षा व्यवस्थित जास्त फुगलेलं आहे. आपल्याला असंच हवं आहे. तर जस्ट थोडंसं मळून घेते. छान मऊ झालेलं आहे पीठ. एक गोळा घ्यायचा. बरं, इथे मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. शक्यतो तंदुरी रोटी करताना लोखंडी तवाच घ्या, नॉनस्टिकचा घेऊ नका. आणि दुसरं म्हणजे तंदुरी रोटी ही थोडीशी आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा जाडसरच करायची असते.
मी थोडीशी लंबगोल आकारात करते आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. थोडंसं पीठ घालून जस्ट थोडं दाबून घ्यायचं. आणि आता पाठीमागच्या बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता ही जी पाण्याची बाजू आहे ना ती आपल्याला तव्यावर घालायची आहे. असं घालायचं. त्याला असे थोडे बबल्स यायला सुरुवात होते रोटीला, की आपल्याला ही बाजू आहे ती अशी गॅसवर धरायची. आपण जे पाणी लावलेलं असतं ना त्यामुळे ही रोटी तव्याला चिकटून राहते आणि आपल्याला गॅसवर व्यवस्थित दुसऱ्या बाजूनी भाजता येते. आणि आता पाठीमागच्या बाजूने पण दाखवते. आणि आता या गरम गरम रोटीला तुम्ही बटर लावू शकता, म्हणजे तुमची बटर रोटी होईल, किंवा घरातलं तूपही लावू शकता. अजून एक मी रोटी करून दाखवते तुम्हाला.
मी तुम्हाला सांगितलं तशी खूप पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आपल्याला. हे बघा, जाडी जर तुम्हाला बघायची असेल तर साधारण या आकाराची ठेवायची जाडी आणि पाठीमागच्या बाजूने पाणी लावायचं आणि ही बाजू आपल्याला तव्यावर लावायची. तुम्ही बघू शकता बबल्स आलेले आहेत. आता परत आपल्याला गॅसच्या फ्लेमवर हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही लावलीत तरी चालेल. रोटी छानपैकी भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होईल, आपण जाड लाटलेली असते ती वरून व्यवस्थित भाजल्यासारखी वाटेल, मात्र आतून कच्ची राहील, त्याची काळजी घ्या. आपली दुसरी रोटी पण तयार आहे. आहे की नाही मस्त सुरेख तंदुरी रोटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर क्रिस्पी हवी असेल तंदुरी रोटी तर गॅस थोडा मध्यम ठेवा आणि जरा जास्त वेळ भाजा, म्हणजे ती अजून छान क्रिस्पी होईल. मी तुम्हाला सांगितलं तसं जाड असते, त्यामुळे व्यवस्थितच भाजली गेली पाहिजे, नाही तर आतून कणिक कच्ची राहील. तुम्हाला हवं असेल तर मैद्याची करा, गव्हाच्या पिठाची करा, कशाचीही करा, सुरेखच होणार. तर आता आपण छानपैकी ही सर्व करूया. मस्त आपली तंदुरी रोटी तयार आहे. मेथी मटर मलाई तयार आहे, लिंब कैरीचं लोणचं तयार आहे. या दोन्हीचे व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.